हॅलो फ्रेंड, सो कसे आहेत सगळे? मजेत ना? सो आज आहे आमच्या कियानचा बर्थडे. सो कियान झाला आहे फाईव्ह इयर्सचा. सो बर्थडेला आम्ही बस सगळं छोटं मोठं तयारी सगळी चालू आहे. अं, आता संध्याकाळ झालेली आहे. मी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता सगळं डेकोरेशन अँड ऑल सगळं बाकीच आहे. आता फटाफट फटाफट तयारी करतोय. आतमध्ये किचनमध्ये जेवण चालू आहे. मी आणि कियान आम्ही बलून्स वगैरे
आणि आई मी करल केलाय. आई वेडी आई लोला वेडी.
सो आम्ही इथे डेकोरेशनची तयारी करतोय फटाफट. सो दाखवतो मी तुम्हाला.
डेकोरेशन डेकोरेशन.
चला मग फटाफट फटाफट तयारी करूया डेकोरेशनची.
बाय.
फायनली डेकोरेशन करून झालंय. सिम्पलच केलेलं आहे, जास्त काही नाही केलेलं आहे. आणि हे बघा, हे फ्रेंड्स लोक खेळतात आहेत.
सांगतो तिच्या आहे ना, ती फ्रेंच फ्राईज खातात आहे तेव्हा आपण बॉम्ब टाकले तिच्या फ्रेंच फ्राईज मध्ये. घेतला.
डोल घेतला.
सेटिंग नाहीये.
अगं मीतू पण येतोय ऑटो पकडून.
मी काय काजल पण आहे. मी ऑटोला थांबली, मला ऑटोच नाही भेटला.
मग मीतू पण आला ऑटो मध्येच आहे.
नंतर बर्थडे झाल्यावर.
कोणाला घेणार?
फॅमस म्हणून तसंच भेटतात.
अक्कड बम्मे बो आजीला घे, शोधायला घे.
पकड. मग कुठं जाऊ आता आलं?
कियानला भेटले गिफ्ट.
कोण ना खोल ना खोल.
पॅक करून आणायचं. पॅक करून कुठे टाइम होतो तर राहू दे आता, मला उशीर झाला.
हे बघ, माझ्याकडे नवीन आहे. मी
पप्पास पण आले ते बघ बाबू, पप्पासनी केवढा मोठा गिफ्ट आणलेला आहे बघ.
अक्कड बक्कड बम्बे बो कोणाला? आणि मी मारतो. एक दोन तीन. मी मारतो.
चांगलं नाव तरी. क्यू बाबू, बाबू इथे बघ.
प्लीज कियान, मग कट्टी देणार सगळे, चालेल? ते ठेव. मम्मी तू साईडला.
कियानला गिफ्ट ओपन करण्यासाठी तो इतका एक्सायटेड होता की त्याला केकसुद्धा कट करायचं नव्हतं, फक्त गिफ्ट्सच बघायचं होतं त्याला सगळे ओपन करून.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
शिंदे काकी जा ना, शिंदे काकी जा ना, शिंदे काकी. तिथे उभा राहा ना समोर. ते बघ किटकॅट. काय आहे गप.
अरे तो खोल.
कियानची एक्साइटमेंट लेवल तुम्ही बघू शकता.
ए तू उभी ये ना, व्हिडिओ उभी व्हिडिओ
गिफ्टची उभी व्हिडिओ घे ना तू. त्याचा एक्साइटमेंट लेवल बघा काय आहे गिफ्ट मध्ये बघायला.
नीट सोन्या अंगठी घे आधी.
घे घे.
सोन्याची नाही ना?
ए मित्राला हेल्प करा गिफ्ट खोलायला लवकर.
नको
थांब थांब थांब. एक्साइटमेंट लेवल बघा त्याची गिफ्ट ओपन करायची, ओपनच नाही होत आहे. फ्रेंड्स त्याला हेल्प करतायत, इकडे मम्मी हेल्प करते.
ढोल आणलाय तुझ्यासाठी. ढोल आणलाय. ए ढोल लागलाय तुझ्या छोट्या. हे काय डोंगर आणलायस काय? मी आबाग मोठा डिंगर.
काय किटकॅट भरवणार.
त्याला धीरच नाही तो बघा आधी.
किटकॅट बोलली की शांत उभं राहतोय.
अरे बाबा इकडे बघ सोन्या, बघ.
असं कसं रे तू?
मम्मी, तुला माहितीये माझ्या स्कूलमध्ये सांगितलं गर्ल हागणार.
Birthday to you.
चल फूक मार, फूक मार,
Happy birthday.
एक घे फुक मार.
फूक मार जोरात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
जा आईला बरं हाताने हातात घे. आबा असा बरं होता. क्यू बाबू हे घे बाबू.
थांब आधी, त्याला हे करू दे.
बाबू हात
अरे तो आईला बरं.
Thank you बोल बाबू.
Thank you, Bobby.
Thank you तर बोल.
हा thank you बोलायचं बाबू.
बाबू नाही, तो फ्रेंड आहे ना. आधी आधी तिकडे बघ, लवकर ते बघ, वरती बघ. गाडीमध्ये तुला नेणार नाही परत.
गाडीमध्ये तुला नेणार नाही परत.
परत सनरूफ मध्ये घेऊनच नाही जाणार त्याला.
वा मग त्यांनी तिथं घेतलं नाही. फॅमिस मध्ये
हितेश
खोलून दे त्याला.
कोण आहे का?
अरे थांब का बाबा, खोलून दे का हा येतं हे काय करतो.
ए
टाल कुठे टाल? ना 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 ना. मी असं बसणार, तू माझा फोटो काढ.
तू तिकडे गेलता साईडला.
नको बरं. हे बघ ना. नको बरं. आई बघ ना, परत दोन दोन आली. नको मला ऑरेंज.
त्यांना पण वाटतं दोन वेज
मम्मी काय करते? काय करते? मी करतो मी.
बाबू हॅपी बर्थडे. हा पैसे बसतेस.
अरे बाबा, विश करतात आहे तुला.
कॅन्डल लावा आणि सायकल राहू दे आधी. चल कॅन्डल लाव.
केक कापतो.
नाही हे बंद केली केली बंद.
Happy birthday to you. May God bless you. The best.
ताई बोलेल ना, तू कुठे बोलतो?
May,
अरे आता आम्ही बोलणार ना happy birthday.
may God bless you. Happy birthday to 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 to.
हे कसला?
Happy birthday to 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 आता परत कर.
फूक मार, कॅन्डल ब्लो कर.
फूक मार आधी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
keema केला
ए बस ताई, बरोबर.
birthday dear Kiaan, happy birthday to you.
बाबाला भरव, दीदीला भरव, दीदीला भरव, ए दीदीला भरा क्यू.
त्याला ना चॉकलेट वाला घेतो वरचा नावाचं त्याचा. हा हा, दुसरा नाही खाणार.
दीदीला पण भरव थोडं,
आता दीदीला बरं.
चमचनी भरव.
अरे तू दीदीला खरं.
हे बघ
इकडून ये.
तेव्हा बाबाला दे.
तसं जा, तिकडे जा असं.
आबा त्या बाबाला भरव, त्या बाबांना भरव, आईला भरव.
ताई, फोटो काढ.
थांब ये, थांब
झाला गेला.
अरे थांब, त्याला धीरच नाही.
थांब, इथं बस, खाली बस.
फोटो काढ.
थांब, पूर्ण संपवू दे.
ए काढ ग बाय.
हे पूर्ण संपवायचं आहे ना.
ए ओ, ए नीट बस तिथे.
बस खाली बस.
तिकडे खाली बस, खाली बस.
मगाशी पण कोणाबरोबरच नाही फोटो काढला.
सरळ बस, सरळ बस.
इकडे इकडे बघा.
आता बघ, आता बघ, तिकडे बघ आता.
अरे नीट सरळ बसायचा.
ते ते बघ.
हा पुढे घ्या जरा, हा पुढे घ्या, हा पुढे घ्या, ये पुढे घे जरा, पाय लागेल.
देणार नाही द्या.
बस व्यवस्थित.
इकडे बघ.
ती सगळीच संपली. फोटो काय एक काढच तर सगळं संपली.
जा ताई जा.
बस पाडली.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
बस बस बस. द्या इकडं. लगेच द्या माझ्याकडे बघ.
तिकडे थांब.
अरे थांब, तिथे बसू दे.
सरळ राहा ना जरा एक मिनिट, एक मिनिट नाही तो राहत तर काय.
अरे ते गिफ्ट कशाला घेऊन आले तुम्ही?
मग काय?
जा जा, तुम्ही दोघी जा, तुम्ही दोघी जा बाजूला.
ए जा तू. थांब, दीदी बरोबर काढ. ए दीदी बरोबर काढ.
हे बाबाला बरं.
बाबाला भरव.
ए नीट बस येऊ.
तो केक उचल साईडला कर.
इकडे बघ ताई.
हा
राहू दे, राहू दे नाही.
या पुढे घ्या. नाही पाय मार.
इकडे बघ.
बस ना, थांब. थांब, दीदी फोटो काढ.
ए ताई इकडे बघ.
झालं काय? ए, बाबा.
हे बाबाला, हे बाबाला,
ए बाबांनी तर भरवलंच नाही.
बाबाला बरं.
ए, जाऊ दे, जाऊ दे सर.
बाबाला भरा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बस बाबाला.
अगे बाबाला बरं लगे. बरं पटकन बरं. एक बाग एक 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 बाबाला बरं.
नको, नको.
मग
थांब, आधी फोटो काढू द्या.
नको.
हे घे.
मगाशी असंच झाला.
अरे क्रीम आहे, चॉकलेट वाला तेच आहे.
मस्त आहे बाबू, मस्त. हा बाबाला पण भरव.
चल.
हे घे, हे घे, गिफ्ट दे, गिफ्ट दे तिला. हे घे.
ये बस, ये बस जरा.
बाबू तोंडातलं काढून नाही लावायचं.
बस बस बस.
काय?
काय आहे? काय आहे ते सांग आधी.
खोल.
आधीच देतेस तू.
ते होत.
मी नाही.
खोल.
बघ आता ओपन करून बघ. हा हँड वॉश कर जा, पहिले हँड वॉश करायला जा.
खोल.
असती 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 पेपर कामाला आहे बाबू.
किती घाई करतो बाबू.
पेपर व्यवस्थित काढ. अरे
खोल. साईडून. पाईप गाडी. खोल. हा, खोल तिकडून.
इकडून नाही, इकडून खोल.
इकडून खोल.
त्यांची चिकटपट्टी लावली.
खोल.
चिकटपट्टी.
चिकटपट्टी लावली.
Slow slow slow.
ती इकडून नाही, हा वरून काढा तो. आणि मग तो डायरेक्ट बॉक्स काढा.
थांब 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 थांब.
गाडी
नाही थांब, अर्धा पूर्ण करू. हा, मग तो बॉक्स काढा.
रिमोट. रिमोटी आहे.
हा,
रिमोटी.
ही फिरते उलटी पालटी बघ.
त्याच्यात
चालू कर.
चला झालं, चला आता जेवायला बसू, चला.
चला.
चला जेवू. ती बघ चार्जिंगची वायर आहे, ती बघ पिन बघ. ए बाबू चार्जिंग पिन. ती बघ, ती बघ उड्या मारते बघ. सोनी तू चार्जिंगची पिन ठेव.
हा.
तो पण बटन फिरव, तो पण तो पण कर.
हा, मस्त.
असा उलटा फिरव नाही उलटा होणार. ती बघ आली उड्या मारत बघ. ती बघ. खाऊ दे जेवण.
बाबू उलटे आहे तिकडे. हा, मस्त. चालू कसं अजून चालू लाईट पडल्या आता.
आवडली? हा बस. आता घे.